मी कृषी सहाय्यक पिं वडगाव आनंद आहे आणि माझ्याकडे नवलेवाडी जांभूळपट हे गाव येतं, हे तुम्हाला माहिती असेल. एक दहा वर्षापासून मी इथे आहे, फक्त मधील तीन ते चार वर्ष माझ्याकडे ॲडिशनल चार्ज असल्यामुळे मी येऊ शकले नाही तुमच्या गावामध्ये. तर आता परत माझ्याकडे इकडचा चार्ज आहे. त्याच्यानंतर मग महाराष्ट्र शासन यांच्या सहकार्य, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या सहकार्याने आणि कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्यामार्फत एक प्रकल्प राबवण्याचं माननीय वरिष्ठ शास्त्रज्ञ प्रशांत शेटे सर यांनी चर्चा केली आमच्याशी. मग त्या अनुषंगाने तेलबिया मॉडेल गाव प्रकल्प सोयाबीन हा त्यांनी मला विचारलं की कोणत्या गावात राबवला तर ते योग्य होईल. तर माझ्या डोक्यात खूप दिवस झाले की पिंपरी पेंढारला आपण असं मोठं काही दिलेलं नाही आहे. नवलेवाडीमध्ये तरी आम्ही कार्यक्रम राबवला होता, पण पिंपरी पेंढार हे गाव बऱ्यापैकी वंचित राहिलं. कारण की काय ह्या गावाची अशी शोकांतिका आहे की दोन गावं जातात राठोड साहेबांकडे ओतूर मंडळात आणि दोन गावं येतात बेल्हा मंडळात. त्याच्यामुळे दरवेळेस शेतकऱ्यांची खूप कुचंबना व्हायची. तर मग संयुक्त कोणता कार्यक्रम राबवता येईल, तर त्या अनुषंगाने कृषी विज्ञान केंद्राने खूप छान सहकार्य केलं आहे. त्यांच्यामार्फत आज आपण तेलबिया मॉडेल गाव म्हणून आपलं गाव निवडलेलं गेलं आहे. तर आपण ह्याच्यासाठी खूप छोटं सूक्ष्म नियोजन करणं असं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी सर्व तुमच्या महिलांचं, तुमच्या शेतकऱ्यांचं खूप सहकार्य लाभणं गरजेचं आहे. तर सगळ्यात प्रथम जर आपल्याकडे मॉडेल गाव व्हायचं असेल आणि आपण काहीतरी कार्यक्रम राबवत असेल तर त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही इथे फक्त ऐकताय किंवा आम्ही आलोय, चार शास्त्रज्ञ आले, तुम्हाला मार्गदर्शन करतायत, तर त्याचा खूप गांभीर्यपूर्वक विचार करावा. आपण त्या गोष्टी प्रत्येकजण काहीतरी सांगताय, त्याचं खूप महत्त्व असतं. तर आज जर तुम्ही इथे गावामध्ये आहात, एवढं माहिती ऐकण्यासाठी आलेला आहात, तर सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती की ज्याला आपण हे एक मॉडेल ह्याच्यानुसार एक प्रात्यक्षिक राबवणार देणार आहोत. वीस गुंठ्यापासून तर एक एकरपर्यंत त्याचं क्षेत्र असणार आहे. तर एक एकरपर्यंतचं बी आहे बावीस किलो. मग समजा कोणाकडे क्षेत्र कमी असेल वीस गुंठ तर त्याला कमी बियाणं देईल. कोणाचं बावीस गुंठ आहे पण म्हणतो ना आपण थोडंफार क्षेत्र जास्त असेल त्याला बावीस ते पंचवीस किलोचं बियाणं असेल तर ते थोडंफार आपल्या ह्याच्यामध्ये आपण ॲडजस्ट करू, तर तोही विषय राहणार नाही. पण तुम्ही आता प्र प्रथम प्राधान्याने जर हा प्रकल्प राबवायचा असेल तर एक गट केला पाहिजे. आता राठोड साहेबांनी सांगितलं की खामुंडी गाव आहे, गायमुखवाडी आहे, पिंपरी पेंढार आहे, नवलेवाडी आहे, जांभूळपट आहे, तर या चारी पाचही गावांमध्ये हा प्रकल्प राबवायचा आहे. साहेबांच्या सरांच्या मते एक आपण पाचशे शेतकऱ्यांना हा प्रकल्प देऊ शकतो एवढी तजवीज त्यांनी केलेली आहे. तर त्या अनुषंगाने तुम्ही सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. आपल्या आपल्या भागामध्ये एक एक छोटे छोटे गट केले पाहिजे किंवा एखादा गट आहे तर त्या गटाला तुम्ही शेतकरी इन्व्हॉल्व झाले पाहिजे, कारण की प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल आपण भेटणं किंवा ती माहिती देणं हे शक्य नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने नियोजन करा. एक दहा ते वीस प्रमुख लोकांची. नमस्कार, याच कार्यक्रमाला माननीय माननीय सरपंच सुरेखाताई वेटेकर यांचे आगमन झालेलं आहे. त्यांचं एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. तर मॅडम मी कार्यक्रम चालू करते, मग परत तुम्हाला सगळी माहिती आहे.
पिंपरी पेंढार गावामध्ये कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव मार्फत आयोजित शेतकरी प्रशिक्षणासाठी उपस्थित माझे सहकारी मृदाशास्त्रज्ञ योगेश यादव, त्याचप्रमाणे या विभागाच्या मंडळ कृषी अधिकारी नरवणे मॅडम, त्याचप्रमाणे दुसरे कृषी अधिकारी राठोड साहेब, त्याचप्रमाणे दुर्गुडे सर आणि उपस्थित शेतकरी बांधव, महिला शेतकरी आहेत. पिंपरी पेंढार गावामध्ये बरेचसे प्रोग्राम आपण या पाठीमागच्या कालावधीमध्ये कृषी विज्ञान केंद्रामार्फत घेतलेले आहेत. याच्यामध्ये छोट्या मोठ्या वाड्या वस्त्या आहेत, महिला आहेत, बरेचसे शेतकरी हे ओळखीचे आहेत. बरेचसे कृषी विज्ञान केंद्रामध्ये सातत्याने या ठिकाणी येत असतात. दुर्गुडे सरांचा परिचय वगैरे, या दुर्गुडे सरांचा परिचय तर गेल्या दहा वर्षापासून आहे, बरोबर ना? दहा वर्षापासून आपण या कृषी विज्ञान केंद्राशी संलग्नित आहात. बऱ्याचशा महिला आहेत, गोटमाळ्यातल्या असतील, त्याच्यानंतर तिथल्या जवळच्या जे वेगवेगळे काटलीपट वगैरे आहेत तिथल्या महिला आहेत. आपण सर्व शेतकरी आहेत. प्रामुख्याने सांगायचं झालं तर पिंपरी पेंढार आणि जवळपासच्या ज्या वाड्या वस्त्या आहेत याच्यावरती आम्ही गेल्या सहा महिन्यापूर्वीच एक चर्चा केली होती. त्याच्यामध्ये.
ह्या सगळ्या बियाणावरती आपल्याला करायची आहे. तर बघा, आपल्याला रासायनिक बीज प्रक्रिया करण्यासाठी थायरम वापरायचं वापरायचं आहे. हे बघा, हा थायरम आहे. तुम्ही बाजारातून बियाणे खरेदी करता, त्याच्यामध्ये पुडी निघते बघा पावडरची, ती थायरमचीच असते. म्हणजे ते टाकतात, ते कसं करायचं आहे ते आवाज येतो ना मला सगळ्यांना? तर काय करायचं आहे, पेरल्यानंतर पेरायच्या सॉरी पेरायच्या आधी काय करायचं, अशी आपली बॅग आहे, त्या बॅगला वरून फोडायचं नाही, बॅग ही खालूनच फोडायची. खालच्या साईडनं फोडल्यानंतर वरच्या साईडनं का फोडायची नाही, इथे लेबल असतो त्या कंपनीचं सगळं त्यांनी लिहून दिलेलं असतं, कधी पॅकिंग केली, कधी उगवण क्षमता किती आहे, हे सगळं याच्यावर असतं. त्यामुळे हे हे फाडायचं नाही, खालच्या साईडनं फाडायचे आहे. फाडल्यानंतर काय करायचं, आपलं एक गोणपाट घ्यायचं किंवा एक फळी घ्यायची, त्याच्यावरती असं बियाणं हे सगळं. हे बघा, हे सोयाबीन आपण असं घ्यायचं आहे काढून. पहिली बीज प्रक्रिया कशाची करायची, ही रासायनिक बीज प्रक्रिया करायची आहे.
पहिली बीज प्रक्रिया ही रासायनिक करायची आहे, नाहीतर तुम्ही थोडंसं उलट करसाल. पहिली ही ही जी जैविक जीवाणू आहे, पहिली जैविकची करसाल, नंतर रासायनिक करसाल. पहिली जैविकची केली वरून जर रासायनिक केलं तर ह्याचं काहीही काम होणार नाही. त्यासाठी पहिली रासायनिक करायची आहे. म्हणजे हे बघा, दहा किलो बियाणाला पंचवीस ते तीस ग्रॅम थायरम वापरायचं आहे. ती बीज प्रक्रिया करताना काळजी अशी घ्यायची, हँड ग्लोव्ह वापरा, तोंड बांधून घ्या आणि एक फळकूट घ्या, त्याच्यात बियाणं टाकून घ्या आणि दहा किलो बियाणं टाकल्यानंतर तीस ग्रॅमची एक पुडी त्याच्यात टाका. दोन्ही साईडनं असं हलवून घ्या, थोडंसं पाण्याचं थोडंसं किंचित चिपका मारायचा आहे. ते हलवल्यानंतर त्याला ते थायरम चिपकणार आहे. त्याच्यानंतर त्याला थोडंसं खाली पसरा, थोडं एक पाच मिनिटात ते वाळतंय. ते वाळल्यानंतर हा रायझोबियम आहे, पावडर फॉर्म मध्ये पण मिळेल आणि लिक्विड फॉर्म मध्ये पण मिळेल. तुम्हाला जसं सोयीचं पडेल, जसं सोयीचं अवेलेबल होईल त्या पद्धतीनं याच्यामध्ये दहा किलो बियाण्याला अडीच तीस एम एल, पंचवीस ते तीस एम एल लिक्विड जर असेल तर रायझोबियम, ट्रायकोडर्मा आणि पी एस बी हे तिन्ही वापरायचं आहे. आणि ते तिन्ही वापरताना असं थोडंसं टाकून तुम्ही ते हाताने जर हँडग्लोव्ह असेल तर हाताने करून घ्या, नाही तर गोलपाट दोन्ही गुण पकडा, या पद्धतीनं करून घ्या. ते सगळं त्याला चिपकते आणि थोडंसं सावलीत वापरा. ही बीज प्रक्रिया सगळी सावलीमध्ये करायची आहे, कारण की ही जर बीज प्रक्रिया उन्हामध्ये जर केली तर त्या उन्हाच्या तीव्रतेने याच्यावरती सगळे जीवाणू हे मृत होतील. त्याच्यामुळे ही बीज प्रक्रिया सगळी सावलीत करायची आहे आणि ही पेरणी बी पेरण्याच्या अगोदर पंधरा ते वीस मिनिट करायची आहे. आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल पी एस बी, ट्रायकोडर्मा आणि रायझोबियम हे लिक्विड स्वरूपात कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्या अगोदर त्यानंतर आपल्याला आपल्या गावामध्ये प्रकल्प सर राबवणार आहेत, तर ते बीज प्रक्रियेचे साहित्य सुद्धा त्या प्रकल्पामध्ये आपण देणार आहोत. सर, आपल्या या खाम पिंपरी गावामध्ये आत्मांतर्गत आपले महिला, काही महिला शेतकरी आणि पुरुष शेतकरी असे आमचे जवळजवळ एक दहा शेतकरी गट आहेत. म्हणजे प्रत्येक गटात वीस ते पंचवीस शेतकरी आहेत. आणि असे मिळून आमच्या खामुडी गटा आपल्या पिंपरी गावामध्ये जवळजवळ अडीचशे शेतकरी, दोनशे ते अडीचशे शेतकरी ह्या प्रकल्पामध्ये आज रोजी इन्व्हॉल्व व्हायला सगळे तयार आहेत. पण अजून जरी राहिलं तरी आपण प्रकल्पा बाहेरचे घेऊ. त्यानंतर आमच्या खामुडी आपल्या खामुडी गावामध्ये आमचे आत्मांतर्गत जवळजवळ पाच शेतकरी गट आहेत. म्हणजे एका गटात वीस ते पंचवीस शेतकरी आहेत. आमच्या खामुडीचे काही गटातले शेतकरी आलेले तिथं.
मी योगेश यादव, मृदा शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण सोयाबीन उत्पादन तंत्रज्ञान आणि कृषी विज्ञान केंद्रामार्फत राबवल्या जाणाऱ्या ऑइल सीड व्हिलेज किंवा गळीत धान्य प्रकल्प करणार आहोत. यामध्ये सोयाबीन पीक असेल, भुईमुग पीक असेल, तर आपल्याला या प्रकल्पाअंतर्गत सहभाग व्हायचा आहे. या प्रकल्पाअंतर्गत आपण एका कुटुंबातून एक शेतकरी, त्या शेतकऱ्याला आपण बियाणं, कृषी निवेशता आणि माती परीक्षण याचं सहकार्य करणार आहोत. तर सोयाबीन पीक उत्पादन भेटणार आहे. गेल्या दहा वर्षामध्ये जर आपण बघितलं तर आपला हा पट्टा आहे. सुरुवातीला आपण सोयाबीन बेवड म्हणून करत होतो. सोयाबीन काढल्यानंतर आपलं मुख्य पीक कांदा राहायचं बघा. परंतु गेल्या चार पाच किंवा सतरा अठरा एकोणावीस सालापासून सोयाबीनचे भाव सात हजार, आठ हजार, नऊ हजार पर्यंत गेले आणि आपण सोयाबीन एक चांगलं पीक किंवा उत्पादनाच्या दृष्टीने घ्यायला लागलो. मग आपल्याला असंच उत्पादन जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर या सोयाबीन उत्पादन तंत्रज्ञानाचं आपण आत्मसात करणं गरजेचं आहे. योग्य पद्धतीनं पाच गोष्टींचं नियोजन जर तुम्ही केलं तर निश्चितच तुम्हाला सोयाबीनचं उत्पादन चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. हेक्टरचा विचार जर केला तर आपण तीस क्विंटल पर्यंत जाऊ शकतो. आता आपली सरासरी जर बघितली तर वीस, बावीस, सतरा, अठरा प्रति हेक्टरी काढतो आपण. परत चांगल्या उत्पादन तंत्रज्ञानाचा जर आपण वापर केला तर निश्चितच तीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन आपण काढू शकतो. गेल्या चार वर्षाच्या भावाचा जर विचार केला किंवा म्हणजे बघा चार महिन्यामध्ये आपल्याला साधारणपणे नव्वद ते एकशे दहा दिवसामध्ये हेक्टरचा जर विचार केला आपण तर दीड लाखाचं उत्पादन निश्चित काढू शकतो. मग आपण आपल्या जमिनीच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे किंवा सोयाबीन उत्पादन तंत्रज्ञान घेताना काही ठराविक गोष्टींकडे जर तुम्ही लक्ष जर दिलं तर निश्चितच तुमचं उत्पादन वाढेल. पहिला मुद्दा येतो की बियाणे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. सोयाबीन पिकाच्या बियाणाबाबत जर बोलायचं झालं तर आपण प्रमाणित केलेलं बियाणं वापरणं गरजेचं आहे. पुढच्या वर्षी आपण तेच बियाणं घरी वापरू शकता किंवा बियाणं म्हणून विकू शकता. मग आपल्या परिसरासाठी जर आपण अभ्यास केला किंवा बघितलं तर आपल्या परिसरामध्ये फुले संगम आहे, फुले कल्याणी आहे, फुले दुर्वा आहे, एम एस एस अकरा अठ्ठ्याऐंशी आहे, एम एस एस बारा एक्क्याऐंशी आहे किंवा जे एस तीनशे पस्तीस आहे. ह्या वाहनांचा जर आपण योग्य पद्धतीने जर वापर केला निश्चितच तुमचं उत्पादन वाढेल. त्यानंतरचा दुसरा मुद्दा येतो की जमिनीचं आरोग्य. आता सोयाबीन पीक हे साधारणपणे नव्वद पंच्याण्णव ते एकशे दहा दिवसामध्ये आपल्याला काढणीला येते.
क्षमता पहिली तपासावं लागेल की खरंच आपलं बियाणं हे पेरणीसाठी योग्य आहे का. मग आपल्याला काय करायचं आहे, दोन प्रकारे आपल्याला बियाची उगवण क्षमता तपासता येते. एक आहे ही गोणपाट भिजून, या गोणपाट भिजवल्यानंतर याच्यावरती आपल्या त्या बियाण्यामधून समजा तुमच्याकडे दहा कट्टे असतील, प्रत्येक कट्ट्यातून थोडे थोडे असे बियाणे घ्या, त्या थोडे सगळे बियाणे एकत्र करा, त्यातून शंभर बियाणं मोजून शंभर बियाणं बाजूला काढा. ते शंभर बियाणं बाजूला काढल्यानंतर असे गोणपाट भिजवून घ्या. ह्या गोणपाटावरती असे एक दोन तीन असे दहा लाईन, दहा बियाणे असे आणि दहा बियाण्याची लाईन अशी, असे म्हणून सगळे लाईनशीर शंभर बियाणे अशा गोणपाटावरती ठेवून द्या. त्यानंतर ठेवल्यानंतर काय करायचं आहे, हे भिजलेलं गोणपाट आहे, ठेवल्यानंतर या गोणपाटाला अशी याची घडी घालायची आहे. हे बघा, ही आपण घडी घातली. त्याच्यानंतर या साईडला थोडंसं बांधून घ्यायचं, या साईडला थोडंसं बांधून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या घराशेजारी उघड्या जागेवर सावलीमध्ये, उघड्या जागेवर सावलीमध्ये हे असं नेऊन ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यावरती सकाळ संध्याकाळ थोडं थोडं पाणी मारायचं, कारण की हे गोलपाट थोडंसं ओलं राहिलं पाहिजे. आणि एक पाच ते सहा दिवसानंतर हे परत घडी अशी काढायची. आणि घडी काढल्यानंतर ह्यामध्ये जे आपण शंभर बियाणं दिलेलं आहे त्या शंभर बियाणामधून किती बियाणाला कोंब आलेली आहे ते बियाणे आपण काउंट करायचे, म्हणजे मोजायचं आहे. जर तुमच्या त्या शंभर पैकी ऐंशी बियांना जर कोंब आली तर आपल्या बियाण्याची उगवण क्षमता ही ऐंशी टक्के आहे. जर आपल्या त्या शंभर बियापैकी जर सत्तर बियांना कोंब आली तर आपलं बियाणं हे सत्तर टक्के उगवणीचं आहे. पण सत्तर बियाच्या आत जर कोंब आलेली, समजा अडुसष्ट बियाण्याला कोंब आली तर ते बियाणं आपल्याला वापरायचं नाही. आलं लक्षात? जर सत्तर बियाच्या खाली जर त्या बियाला कोंब जर आलेल्या दिसल्या तर आपल्याला ते बियाणं वापरायचं नाही. घरच्या घरीच ही करता येते. त्यानंतर दुसरी एक साधी पद्धत आहे, ती आहे पाण्यामध्ये आपल्याला एक पाच ते दहा मिनिटात सुद्धा आपल्याला कळू शकते की आपलं बियाणं किती टक्के उतरतंय. मग काय करायचं, ते आपल्याला असं एक ग्लास घ्यायचं, ग्लासात पाणी घ्यायचं. हे बघा पाणी घेतलेलं आहे. या ह्या पाण्यामध्ये काय करायचं, ह्याच पद्धतीने शंभर बियाणं घ्यायचे. मी आता अंदाजेच घेतो. हे बघा शंभर बियाणे घेतले, ह्या शंभर बियाण्याला आपल्याला याच्यात टाकून द्यायचे.
याच्यात आपण शंभर बियाणे टाकले, एक पाच मिनिट थांबायचं त्याच्यामध्ये. पाच मिनिट थांबल्यानंतर काय होणार माहितीये का, जो जो बियाणं उगवणार आहे त्या बियावरती असे वलय वलय येतात, म्हणजे असे थोडीशी सुरकुत्या पडतात. जर शंभर बियापैकी ऐंशी बियाला जर सुरकुत्या पडल्या तर आपलं बियाणं हे ऐंशी टक्के उगवण क्षमता आहे. जर आपल्या शंभर पैकी तीस बियाण्याला सुरकुत्या पडल्या आणि नाही पडल्या आणि सत्तर बियाण्याला जर सुरकुत्या पडल्या तर बियाणं आपलं सत्तर टक्के आहे. ते सत्तर टक्के बियाणं पेरायचं आहे. जर अडुसष्ट टक्के अडुसष्ट बियाण्यात सुरकुत्या पडल्या आणि बत्तीस बियाला जर सुरकुत्या पडल्या नाही तर ते बियाणं वा पेरणीसाठी वापरायचं नाही. पण क्षमता पहिली तपासावं लागेल की खरंच आपलं बियाणं हे पेरणीसाठी योग्य आहे का. मग आपल्याला काय करायचं आहे, दोन प्रकारे आपल्याला बियाची उगवण क्षमता तपासता येते. एक आहे ही गोलपाट भिजून, या गोलपाट भिजवल्यानंतर याच्यावरती आपल्या त्या बियाण्यामधून समजा तुमच्याकडे दहा कट्टे असतील, प्रत्येक कट्ट्यातून थोडे थोडे असे बियाणे घ्या, त्या थोडे सगळे बियाणे एकत्र करा, त्यातून शंभर बियाणं मोजून शंभर बियाणं बाजूला काढा. ते शंभर बियाणं बाजूला काढल्यानंतर असे गोलपाट भिजवून घ्या. ह्या गोलपाटावरती असे एक दोन तीन असे दहा लाईन, दहा बियाणे असे आणि दहा बियाण्याची लाईन अशी, असे म्हणून सगळे लाईनशीर शंभर बियाणे अशा गोलपाटावरती ठेवून द्या. त्यानंतर ठेवल्यानंतर काय करायचं आहे, हे भिजलेलं गोलपाट आहे, ठेवल्यानंतर या गोलपाटाला अशी याची घडी घालायची आहे. हे बघा, ही आपण घडी घातली. त्याच्यानंतर या साईडला थोडंसं बांधून घ्यायचं, या साईडला थोडंसं बांधून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या घराशेजारी उघड्या जागेवर सावलीमध्ये, उघड्या जागेवर सावलीमध्ये हे असं नेऊन ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यावरती सकाळ संध्याकाळ थोडं थोडं पाणी मारायचं, कारण की हे गोलपाट थोडंसं ओलं राहिलं पाहिजे. आणि एक पाच ते सहा दिवसानंतर हे परत घडी अशी काढायची. आणि घडी काढल्यानंतर ह्यामध्ये जे आपण शंभर बियाणं दिलेलं आहे त्या शंभर बियाणामधून किती बियाणाला कोंब आलेली आहे ते बियाणे आपण काउंट करायचे, म्हणजे मोजायचं आहे. जर तुमच्या त्या शंभर पैकी ऐंशी बियांना जर कोंब आली तर आपल्या बियाण्याची उगवण क्षमता ही ऐंशी टक्के आहे. जर आपल्या त्या शंभर बियापैकी जर सत्तर बियांना कोंब आली तर आपलं बियाणं हे सत्तर टक्के उगवणीचं आहे. पण सत्तर बियाच्या आत जर कोंब आलेली, समजा अडुसष्ट बियाण्याला कोंब आली तर ते बियाणं आपल्याला वापरायचं नाही.
आलं लक्षात? जर सत्तर बियाच्या खाली जर त्या बियाला कोंब जर आलेल्या दिसल्या तर आपल्याला ते बियाणं वापरायचं नाही. घरच्या घरीच ही करता येते. त्यानंतर दुसरी एक साधी पद्धत आहे, ती आहे पाण्यामध्ये आपल्याला एक पाच ते दहा मिनिटात सुद्धा आपल्याला कळू शकतंय की आपलं बियाणं किती टक्के उतरतंय. मग काय करायचं ते आपल्याला असं एक ग्लास घ्यायचं, ग्लासात पाणी घ्यायचं. हे बघा पाणी घेतलेलं आहे. या ह्या पाण्यामध्ये काय करायचं, ह्याच पद्धतीने शंभर बियाणं घ्यायचे. मी आता अंदाजेच घेतो. हे बघा शंभर बियाणं घेतले, ह्या शंभर बियाण्याला आपल्याला याच्यात टाकून द्यायचे. याच्यात टाकून शंभर बियाणे टाकले, एक पाच मिनिट थांबायचं त्याच्यामध्ये. पाच मिनिट थांबल्यानंतर काय होणार माहितीये का, जो जो बियाणं उगवणार आहे त्या बियावरती असे वलय वलय येतात, म्हणजे असे थोडीशी सुरकुत्या पडतात. जर शंभर बियापैकी ऐंशी बियाला जर सुरकुत्या पडल्या तर आपलं बियाणं हे ऐंशी टक्के उगवण शकता आहे. जर आपल्या शंभर पैकी तीस बियाण्याला सुरकुत्या पडल्या आणि नाही पडल्या आणि सत्तर बियाण्याला जर सुरकुत्या पडल्या तर बियाणं आपलं सत्तर टक्के आहे. ते सत्तर टक्के बियाणं पेरायचं आहे. जर अडुसष्ट टक्के अडुसष्ट बियाण्यात सुरकुत्या पडल्या आणि बत्तीस बियाला जर सुरकुत्या पडल्या नाही तर ते बियाणं वा पेरणीसाठी वापरायचं नाही.